नंतरची बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्ह थांबवण्यासाठी पोलिसांनी एक मोठं पाऊल उचललंय. दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांचं लायसन्स आता थेट रद्द केलं जाणार आहे. काय आहे हा नवा नियम, सविस्तरपणे जाणून घेऊयात.
पुण्यात आता दारू पिऊन गाडी चालवाल तर काही खैर नाही, थेट तुमचं लायसन्सच रद्द होईल. पुणे पोर्शे प्रकरणानंतर पुण्यात रात्री मिळणारी दारू आणि त्यानंतर ड्रंक अँड ड्राईव्हचा मुद्दा प्रकर्षाने समोर आला. पुणे पोर्शे अपघातानंतरही पुण्यात ड्रंक अँड ड्राईव्ह थांबायला तयार नाही. पुण्यात गेल्या 6 महिन्यात 1684 जणांवर ड्रंक अँड ड्राईव्हचे गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामुळेच आता पुणे वाहतूक पोलिसांनी कठोर निर्णय घेतलाय. यापूर्वी दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवर फक्त खटले पाठवून कारवाई केली जात होती. यापुढे पुण्यात जर आता दारू पिऊन गाडी चालवली तर पहिल्यांदा 3 महिन्यांसाठी लायसन्स रद्द होईल. त्याच व्यक्तीने पुन्हा गुन्हा केला तर 6 महिन्यांपर्यंत लायसन्स रद्द केलं जाईल. तिसऱ्या वेळी दारू पिऊन गाडी चालवताना आढळलात तर ड्रायव्हिंग लायसन्स कायमचं रद्द होणार आहे.
यावर्षी आपण जवळपास 1684 केसेसमध्ये ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई केलेली आहे आणि आपण सगळेच प्रस्ताव RTOकडे त्यांचं लायसन्स आहे 3 महिन्यासाठी सस्पेंड करण्यासाठी पाठवत आहोत. कायद्यामध्ये अशी प्रोव्हिजन आहे की 3 महिन्यासाठी सस्पेंड करण्याची प्रोव्हिजन आहे आणि भविष्यामध्ये त्यांनी परत ऑफेन्स केला तर त्याच्यामध्ये ते भविष्यामध्ये RTO licence रद्द पण करू शकतात.
कल्याणी नगर अपघातात दोघांचा जीव गेल्यानंतर देशभरातून संताप व्यक्त झाला. त्यापाठोपाठ पुण्यात बोपोडीत हिट अँड रन प्रकरणात पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. फरासखाना ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांना मद्यपींनी पेटवून दिलं. मद्यपींचा हा उच्छाद थांबवण्यासाठीच आता ड्रंक अँड ड्राईव्हचे नियम कडक करण्यात येणार आहेत. पोलीस कर्मचाऱ्याचा जीव गेल्यानंतर तरी या नियमांची कडक अंमलबजावणी होईल आणि निर्ढावलेल्या मद्यपींना वचक बसेल अशी आशा आहे. Bureau report, NDTV Marathi, Pune.